कारल्याच्या डोंगरावर वावतंय पाण्याचा झरा, उमाचं नाव घेतंय ऐकावं जरा. बोला एकविरा माते की जय. तर नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज एकविरा आईचा Palkhi sohla आणि आज आपण एकविराला तर जाणारच आहोत, सोबत उमा, अनया आणि भूमिशा पण आहे. आजचा एक दिवस आणि मागच्या टायमाला आपण विदाऊट मनी चॅलेंज केला होता एकविरा आईला जायचा, तो एक दिवस. तेव्हापासून म्हणजे आपल्यावरती जी एकविरा आईची कृपा झालेली आहे ना, खरंच मानलं पाहिजे. तर तुम्हाला माहिती आहे आपला क्लाउड किचन ही सुरू आहे आणि कामामध्ये आपण बिझी असतो. तर जेव्हापासून आपण गुढीपाडव्याची ऑफर चालू केलेली आहे तेव्हापासून आपल्याला मसाल्यांच्या ऑर्डरच ऑर्डर आलेले आहे. त्या बाजूला उमा आहे. उमा, झाली पॅकिंग? हां, म्हणजे असं नाही आपण ऑर्डरमध्ये बिझी असलो किंवा हॉटेलमध्ये आपल्या किचनमध्ये बिझी असलो की आपण बाहेरनं मसाले वगैरे मागवतो नाही. जी पहिल्यापासून आपण जी प्रोसेस फॉलो करतोय, मिरच्या सुकवण्यापासून मसाले भाजण्यापासून, तीच इकडे तुम्हाला कृती कुठं ना कुठं बघायला मिळते. बघा, कालच आपण मसाले दलून आणलेत आणि उमा त्याचीच पॅकिंग करताना दिसते. तर जे कोणी आपले मंडळी आहेत ज्यांनी आपल्याकडनं मसाले मागवले, डॉक्टर प्रेमा रामचंद्र मेधी त्यांनी आपल्याकडनं मँगो पिकल मागवला आहे, मसाला मागवला आहे आणि भरपूर जण आहेत ज्यांनी आपल्याकडनं कोळंबी प्रॉन्स पिक्कल पण मागवला आहे ना. तर त्याच सर्व ऑर्डरी आपण पूर्ण करून आज आपण एकविरा आईच्या दर्शनाला जाणार आहोत. आणि 3 वाजता येईल ना. तर भरपूर साऱ्या कोळीवाड्यातनं आपल्याला आमंत्रण होते की तुम्ही या आमच्या एकविरा आईच्या पालखी सोहळ्याला, पण काही कारणामुळे आपण जाऊ नाही शकलो. पण आपल्या बोकडवीराच्या अपेक्षा ताई आहेत, सर्वप्रथम आपण त्यांच्या घरी जाणार. त्यांच्या घरी जाणार ना. हां, त्यांनी त्यांचा जो मंदिर आहे एकविरा आईचा तो पूर्ण फुलांनी सजवलेला आहे, तेच दाखवण्यासाठी. तर आता आपल्याला 3 वाजेपर्यंत आपले सर्व मसाले आणि लोणचा वगैरे, कोळंबी लोणचा सर्व पॅक करून कुरिअरवाल्याला द्यायचा आहे. तर ते सर्व पॅकिंग वगैरे करूया, रेडी होऊया आणि मग डायरेक्ट आपण बोकडवीराला अपेक्षाताईंच्या घरी Ekvira I मंदिरामध्ये जाऊया. होईल ना उमा रेडी तिथपर्यंत? हां, तर अजूनपर्यंत आपले मसाले लोणचा वगैरे मागवला नसेल तर नक्की ट्राय करा, अजून गुढीपाडवा ऑफर सुरू आहे. नमस्कार. चला तर सर्व कुरिअर वगैरे पाठवून आपण आलोय आता विठ्ठल कामत सर आहेत त्यांच्याच घरी. नमस्कार.
नमस्कार.
हां हो,
खूप आनंद झाला. उमा मॅडम, उमा ताई म्हणा किंवा अन्नपूर्णा, उमा म्हणजे साक्षात अन्नपूर्णा. ते आम्हाला जेवू घालते, मासे खाऊ घालते, याचा फार आनंद.
अरे बापरे, thank you thank you.
आणि प्रवीण आम्हाला ते घरी पोचतो.
हो, तर नेहमी आपल्याकडं किचनमधनं ऑर्डर असते आणि त्यांच्याकडे उन्हामध्ये आल्यावरती आपल्याला नेहमी कोकम सरबतनी स्वागत करतात.
आणि हो हो,
आणि हे बघा, आज पण डिलिव्हरीला आल्यावरती पण देतात, पण आज पण बघा.
आणि आम्हाला आनंद आहे यांचा दोघांचा, या येते आम्हाला एवढं हे करतायत आमच्यासाठी.
हो, thank you thank you. आणि तुमच्यासाठी प्रॉन्स लोणचं आणलं आहे आम्ही.
फार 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 अभिनंदन. हो, आणलंय तर बघा लोणचं आणलंय हे बघा.
हो, तर नक्की हे बघा, लोणच्याची ऑर्डर केली त्यांनी आणि आम्हाला इन्व्हिटेशन पण दिला की घरी या घेऊन. हे बघा, आणि खूप छान स्वागत केलं आहे.
हो, घरी येऊन
हो तुम्हाला. आणि इकडे वहिनी पण आहेत, त्या कॅमेरासमोर नाही आहेत पण जेवायचं आमंत्रण देतात बघा.
हां,
येऊ नक्की येऊ, तुम्ही पण या आमच्या घरी एकदा, आम्हाला खूप आवडेल तुम्हाला हे करायला.
हो, येऊ ना, येऊ येऊ, जमलं तर या ना इथं.
नेहमी फोनवर बोलणं झालं तर मी बोला आज येऊ भेटायला काकांना.
हो
बघा ना, कारण
धन्यवाद, पण तुम्ही जे सपोर्ट करताय आम्हाला त्यासाठी खूप धन्यवाद. Thank you. चला मंडळी, दुपारचा 1 वाजलाय आणि आलोय आपण आता बोकडविऱ्यामध्ये. आणि तुम्हाला माहितीच असेल, अपेक्षाताई ज्यांनी आपल्याला हार पाठवला होता गाडीसाठी, त्यांनीच एकविरा आईचा मंदिर पण सजवलंय बघा. अरे बापरे, बोला एकविरा माते की जय. मस्त एकदम फुलांनी सजवलंय. आणि बघा बापरे, हे शेषनाग आहेत काय? हे बघा शेषनाग आहेत ना, हा शेषनाग. आणि हे बघा खूप सुंदर, आणि हार पण बघा कसा बनवलाय. खूप चांगला टॅलेंट आहे त्यांच्यामध्ये, खूप अलग क्रिएटिव्हिटी आहे ना.
मस्त सजवलंय.
हां, आणि या बाजूला पण बघा मस्त एकदम पूर्ण गाभारात जो आहे देवीचा तो एकदम मस्त फुलांनी सजवलेला आहे. गुलाबाची फुलं, हिरवी फुलं, हां सर्व ओरिजिनल आहे ना, सर्व ओरिजिनल फुलं आहेत.
आणि नॅचरल ओरिजिनल आहे असं पण नाही की आर्टिफिशियल नाही आहे.
हे बघा आपल्या बोकडविऱ्यामध्येच आहे, उरणमध्ये. जर तुम्ही असाल इकडे जवळपास आणि एकविरेला काही कारणामुळे नसेल जाता आलं तुम्हाला, तर नक्की एकदा भेट द्या इकडे. संध्याकाळी पालखी पण निघणार आहे देवीची. आणि देवी बघा स्वयंभू प्रकट झालेली देवी आहे. नवरात्रीच्या 9 दिवस एकदम स्पेशल गरबा पण होत असते ना.
हो, प्रोग्राम
हां बघा, तर कसं वाटतंय सजावट नक्की कमेंट करून सांगा. खूप छान, युनिक, एकदम कधी न बघितलेलं डेकोरेशन आहे ना.
खूप छान, एकदम मन भरून येतं. मस्त.
हां, आणि एकविरा आई बघा, बोला एकविरा माते की जय. चला तर एकविरा आईच्या पालखीचा दिवस आणि जसं म्हटलं तुम्हाला इथे बघा महाप्रसादाचा पण लाभ घेताना दिसतात बघा. नमस्कार ताई, काय नाव तुमचं? हां, सपना पाटील ताई आहे तिथे. आणि मस्त बघा जेवणामध्ये दाल भात भाजी लापशी सर्व काही आहे बघा. कसं वाटलं डेकोरेशन देवीला जो बनवलंय? खूप छान केलंय ना? हां, मस्त मस्त केलंय. हे बघा आजीनी तर एकदम चष्म्यामधनं बघितलंय. कसं वाटलं? <laughs> मस्त आहे ना पण? मस्त मस्त.
तर मंडळी, अपेक्षाताई आहेत, त्यांच्याच इकडे आलोय आपण. अपेक्षाताई खूप सुंदर हा, म्हणजे कधी न बघितलेला असा तुम्हाला डेकोरेशन बघायला मिळतंय. कुठे ना कुठे आमच्या द्रोणागिरी मातेची आठवण आली खूप. तसंच काहीतरी त्यांच्या गाभाऱ्यामध्ये सापाचा जो हे आहे, शेषनागाचा ना, हां.
शेषनगर.
तर काय सांगणार, कशी कल्पना आली? म्हणजे आम्ही तुमच्या रील्स वगैरे तर बघतोच, हारांच्या फुलांच्या वगैरे, खूप टॅलेंट आहे. तर ही कल्पना कशी आली?
नमस्कार मंडळी, मी अपेक्षा. आज अपेक्षापासून अपेक्षा फ्लोरल क्रिएशनपर्यंत आणि त्याच्यामध्ये कुठंतरी प्रणितदादाचा खूप मोठा हात लागला आहे की खूप साऱ्या लोकांना माहीत पडलं आहे की मी हे फ्लोरलचं करते.
धन्यवाद. हो
जर कॉन्सेप्टचा विचार केला तर माऊलीनीच ती दिलेली बुद्धी आहे. माऊली खूप दिवस ना मला ते स्वप्नामध्ये सारखं सारखं तो रूप येत होता. जिथं मी बघेन तिथं, म्हणजे झोपली उघड्या डोळ्यांनी, बंद डोळ्यांनी, सतत मला ना ते कंटिन्यू सापाचंच मला हे येत होता. तर मी इच्छा केली, मंदिर आपलं छोटंसं आहे पण कसं लागेल काय करेल, पण ती म्हणजे मी बनवलं आहे आणि आणखीन माणसं होती, माझी टीम आहे, त्या टीमनी हे काम केलं आहे.
हो, बरोबर.
तर मंदिराची जी चौकट आहे किंवा जो स्पेस आहे त्याच्यामध्ये ते बसेल का नाही बसेल, मी बोलली नाही ते बसणार, आपण बसवू, आणि ते बसलं.
हो, बसलं बसलं. हो, आणि म्हणजे एक परफेक्ट एक्झाम्पल आहे, जे काही तुम्ही मनापासून करताय ना ते अगदी एकदम भारीच होते. हे बघा.
बोलायचं झालं तर माऊलीनी खूप काय आशीर्वाद दिलेत आणि अपेक्षापासून अपेक्षा फ्लोरल क्रिएशन पर्यंत नेण्याची बुद्धी दिली, तर धन्यवाद.
हा, हो, वा वा. हो, मंडळी, जी Ekvira I आहे ती नवसाला पावणारी Ekvira I आहे आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पण लोक नवस बोलून ते नवस फेडायला इकडे आलेले आहेत.
खूप खूप खूप
तर तुम्हाला ही इच्छा असेल तर नक्की एकदा या, भेट द्या. तुम्हाला एकवीरा आईचा रूप बघूनच तुमचं मन प्रसन्न होईल.
मनाला खूप असा आनंद होते की माऊलीनीच माऊलीला ती कानातले बिंदी, माऊलीचा हार, माऊलीचे जे म्हणजे जे फुलांची जी सजावट आहे ते करण्यासाठीच तो एक कोर्स केला आणि त्या कोर्सनी मला इतका इतका लोकांपर्यंत नेऊन पोचवलं आहे की एक इच्छा होती मनामध्ये की सर्व ठिकाणी आपण प्रसिद्ध झाला पाहिजे, आपलं एक नाव असलं पाहिजे आपल्या कामामुळं, आणि आज ते काम तुमच्या समोर मी तुम्हाला दाखवते.
हो, हां, अरे वा, वा वा, मस्त. हो हो, खूप काय काम करताय ते खूप भारीच आहे, एकदम अप्रतिम बघायला मिळते बघा तुम्हाला. तर एकवीरा आईचीच कृपा आहे. तर बोला एकवीरा माते की जय. चला, खूप आवडलं आम्हाला आणि जेवण महाप्रसादही खूप छान होता. तर धन्यवाद आम्हाला बोलवण्यासाठी.
अरे बाबा,
हो, आता आम्ही चाललो एकवीरा आईला, तर तुमचा नमस्कार घेऊन तिकडे पण जातो आम्ही एकवीरा आईच्या.
हा.
चला, धन्यवाद.
बोला एकविरा माते की जय. चला मंडळी, 5:30 वाजलेत आणि आपण आलोय एकविरेला. बोला एकविरा माते की. प्रवास खूप छान झाला आपला. मध्ये थोडा थोडा पाऊस पण भेटला ना. हा, आणि आल्या आल्याला बघा आम्हाला 200 रुपयाची पार्किंग पण लागली. भर तर नाही 200 रुपये. <laughs> आणि गर्दी बघा, आता थोड्याच टायमाने पालखी निघणार आहे आई एकविरेच्या मंदिरातून. तिकडे पण जाऊया, पण इथे ट्रॅफिक बघा खचाखच भरलाय अख्खा. हा, क्लायमेट तर एकदम भारी झालाय.
रेनी रेनी सारखा थोडासा Lonavala मध्ये आहे तर Lonavala सारखंच झालाय.
म्हणजे हा, दुपारी एकदा एवढा ऊन होता, इथे पाऊस पण पडलाय, पण आता बंद झालाय बघा. ला एकविरा माते की जय. चला तर हीच मजा आहे एकविरामध्ये आज तुम्हाला बघायला मिळते. म्हणजे प्रत्येक कोलीवाड्यातनं पालखी निघत असते, माहेर घरातनं पालखी निघत असते, ती एकविरा आईच्या मंदिरापर्यंत येत असते. आणि आता तुम्हाला साखर कोलीवाड्यातनं बघायला मिळाली. कसं वाटलं?
साखर कोळीवाड्याची ना.
हा, फुल एन्जॉय करतात ना आपले मित्र. हो, तर सर्व आपले साखर कोलीवाड्याचे कोळी बांधव एन्जॉय करताना दिसले बघा. अजून भरपूर पालख्या बघायला मिळणार आहेत तुम्हाला. आपण हळूहळू आता एकवीरा आईच्या दर्शनासाठी जाऊया. मस्त मस्त. हा बघा आपला मित्र भेटलाय चष्मा घालून. चष्मा बघा कसला वाटतोय त्याचा. पनवेल वरनं आलाय बघा, कोनगाव. बोला एकविरा माते की. आणि या बाजूला वसईवरनं आपले मित्र. झालं दर्शन झालं एकविराचा? चाललंय ना. आणि पाऊस आलाय, पाऊस, एप्रिल मध्ये पाऊस.
तर चालत चालत आलोय आपण एकविरा आईच्या पायथ्या मंदिराजवळ. आई एकविरा देवी दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. हो, नमस्कार नमस्कार. हो हो हो. लास्ट टाइम आपण आलेलो तेव्हा हा मंदिर अंडर कन्स्ट्रक्शन होता आणि आता बघा. नमस्कार, कुठनं? बोरली. बोरलीवरनं आलेत बघा. काय नाव? अंकिता ताई आहेत, मुरुड जंजिरावरनं ना? काय आज पालखीचा दिवस आणि उद्या मान. इथे आई भवानी मातेला बघताय. बोला एकविरा माते की जय. उदो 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 आयलो आयलो. नमस्कार. हो हो हो, ओळखलं ओळखलं. बरे हो ना? हो, चला thank you. त्याच्या मंदिराशी आल्यावर आपण नेहमी हा गोंडा घालत असतो बघा, एकवीरा आईचा तोच गोंडा बांधताना दिसतात बघा. नमस्कार, काय नाव काय?
सागर पाटील,
सागर पाटील, आनंद पाटील. कुठनं?
चेंबूर.
चेंबूर. चेंबूरवरनं आलेत बघा. चालेल चालेल, धन्यवाद. हाय गार्गी. गार्गी आली बघा एकवीरा आईच्या दर्शनाला. झालं दर्शन मित्रा? ठाण्यावरनं. काय नाव? नरेंद्र दिसतंय बघा इकडे. धन्यवाद. हाय हाय, नमस्कार. हो नमस्कार. चला तर आणखी आपले आगरी कोळी बांधव भेटलेत कोपर खैरणेवरनं. बोला एकविरा माते की आई माऊलीचा. तर कोंबड्या बकऱ्यांचा मान तर असतेच आईला, पण इकडे बघा तुम्हाला कापूर लावत जाणार एकवीरा आईच्या मंदिरापर्यंत ना. काय नाव काय तुमचं?
सोमनाथ कृष्णा पाटील.
सोमनाथ कृष्ण पाटील. म्हणजे दरवर्षी करता?
पेन दरवर्षी दरवर्षी 25 वर्ष झाले मला.
25 वर्ष झाले कापूर लावून जाताव ना.
25, हा.
म्हणजे तुम्ही काय हे मागताव काय?
नाही, काही नाही, असंच आपली श्रद्धा आईवर, आपला राज दिला आईने,
असंच आपली श्रद्धा आईवरती. हे बघा आईने रास दिला आणि त्यांच्यावरती श्रद्धा आहे म्हणून हे सर्व करत जातात बघा.
श्रद्धा श्रद्धा म्हणून आपण आपले काही नव्हता.
चालेल चालेल, हीच आपल्या कोळी आगरी बांधवांवरती एकवीरा आईची कृपा आहे बघा, तीच बघायला मिळते. बोला एकविरा माते की जय.
विक्रम माते की जय.
कुठनं?
पनवेल कोळीवाडा.
पनवेल कोलीवाड्यावरनं बघा. तुला आणखी आपला एक मित्र दिसतोय. काय नाव मित्रा? हर्षद राणे. कुठनं तुम्ही? मुरबाड. मुरबाडवरनं. आणि एकवीरा आईचा मुकुट घेऊन चाललेत बघा. हे तुम्ही घेऊन येताव काय आणि देवाऱ्यात मांडत असतो? म्हणजे घरचा मुकुट आहे तो एकवीरा आईच्या पालखीनिमित्त घेऊन आलाय आणि दर्शनासाठी घेऊन आलाय बघा. मस्त झालं ना पूजन? पूजन झालंय आणि घरी घेऊन चाललाय बघा. बोला एकविरा माते की जय. मस्त मस्त. कुठनं तुम्ही? नमस्कार. मस्त मस्त. हो thank you thank you. आलोय आता Ekvira I पाच पायरी पादुका मंदिर. हो हो नमस्कार. अय निखिल. कारल्याच्या डोंगरावर वाहतोय पाण्याचा झरा, कारल्याच्या डोंगरावर वाहतोय पाण्याचा झरा, उमाचं नाव घेतोय ऐकावं जरा.
नमस्कार नमस्कार. हा कुठनं? उरण वेणकलवरनं आलेत बघा आपले मित्र. धन्यवाद. चला तर फायनली आलोय आपण एकविरा आईच्या परिसरामध्ये आणि <laughs> इकडे काहीतरी मॉल अलगच आहे. आणि आता आपल्याला समजलं आहे की पालखी लवकर निघाली ना, दरवर्षीप्रमाणे संध्याकाळी 5:30-6 वाजता निघते, पण 3:30लाच निघाले. हो नमस्कार नमस्कार. तर गर्दी बघा, याच्या एवढी जास्त गर्दी खाली गेली आणि अजून किती लोक आहेत बघा. <laughs> अनया फुल गर्दी, पण जो मॉल आहे इकडचा तो बघण्यासारखा आहे, तो दाखवतो बघा आता तुम्हाला. बघा एकविरा आईचा
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. आई माझी एक गोरी एक गोरी गो, आई माझी एक गोरी एक गोरी. आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट. आई तुझं मालवली ठेसन गो, आई तुझं मालवली ठेसन. आई तुझा गुल्लालू डोंगर गो, आई तुझा गुल्लालू डोंगर. आई तुझा डोंगर कुणी बांधिला गो, आई तुझा डोंगर कुणी बांधिला.
अलिबाग कोलीवाड्यावरनं आलेत बघा. बोला एकविरा माते की आई माऊलीचा उदो.
आई माझी कोंबऱ्यावर बैसली गो, आई माझी कोंबऱ्यावर बैसली.
बोला एकविरा माते की. हाय, काय नाव काय? हो नमस्कार. काय कुठनं? की उरण वरनं ना? उरण पिरवाडी वरनं. बघा नाव काय तुझा? प्राजक्ता. तुझा? धनुज आणि प्राजक्ता दिसतात बघा. चालेल, बोला एकविरा माते की. चला मंडळी, तर कल्याण कोळीवाड्याची मानाची पालखी बघितली तुम्ही आणि इकडे कल्याण कोळीवाड्याचे आपले कोळी बांधव, आगरी बांधव आहेत. तर ओमकार शेलार आहे आपल्यासोबत. काय सांगणार आपल्या पालखीबद्दल, काय सांगणार?
दादा, पहिले तुम्ही आमचा पालखीचा आणि आमचा इंटरव्ह्यू घेतला, तुमचा आभार. आणि आमची पालखी बोलली तर ही 350 वर्ष अगोदरची पालखी आहे, कारण की जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला तळकोकणातनं इकडे स्थलांतरित केलं होतं पहिल्या आरमारासाठी, तेव्हापासून आम्ही इकडचे स्थानिक आहोत कल्याण कोळीवाड्याचे. आणि तेव्हापासून आम्ही मान एकविरा आईला देतो. म्हणून आम्ही ठाणे जिल्ह्यातली फक्त एकच पालखी असते जी मानाची असते, ती आम्ही Karala घेऊन येतो. ते 350 वर्ष झाले साहेब.
350 वर्ष झाली पालखीला, 350 वर्ष पूर्वीची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाची,
किल्ल्याच्या खालचा आमचा गाव आणि तेव्हापासून आरमारचे प्रमुख आम्ही तिकडचे.
350 वर्ष पूर्वीची परंपरा आपली टिकवलेली आहे. चालेल चालेल. बोला एकविरा माते की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्री आयांश. तो देवांशाला बघ पाठी की केक करते तुझं. चला मंडळी, Palkhi sohla बघून आता आलोय आपण साखर कोळीवाड्यामध्ये, आपले जनार्दन नाकवा, उल्या नाकवा यांच्याच इकडे. आणि इथे ताई आहेत ज्या आपल्याला मंथनच्या हल्दीमध्ये भेटल्या होत्या. काय नाव तुमचं? दीपा. हा, दीपाताई आहे, उलेश नाकवाच्या बहीण आहेत. आणि हा, आणि आणखी एक इकडे नवऱ्यासोबत एकदम मस्त डान्स करत होत्या, त्या सर्व बघा इकडे दिसतात तुम्हाला. हाय. आणि शैलेश नाकवा पण आहेत बघा इकडे. आणि इथे तंदुरी. हो, thank you <laughs> thank you thank you. आणि इथे बघा तंदुरी बनवताना दिसते. म्हणजे प्रत्येक कोळीवाड्यातून अशी आपली मंडळी एकत्र येतात आणि एकविरा आईच्या चरणी म्हणजे प्रसाद, मान, पालखी सर्व सोलं करत असतात ना आपण 3 दिवस ना. हा बरोबर बरोबर. आई माऊलीची कृपा आहे सर्वांना एकत्र आणण्याची, तीच इकडे कुठं ना कुठं बघायला मिळते बघा. आणि आता सर्व एकत्र येऊन असे स्टार्टर, जेवण सर्व खाणार. आणि हे बघा आपल्यासाठी पण तंदुरी दिली त्यांनी. चला, आई एकवेरीचा आशीर्वाद मिळेल तुम्हाला. Thank you. इकडे नाकवा पण आहेत बघा.
हो, धन्यवाद आवाज देण्यासाठी. हो.
सैताची आमची पालखी, आई एकवीरेची पालखी, ही आमची आई एकविरा म्हणजे आमची कुलदैवत आहे. या सणा या आमच्या सोहळ्यासाठी आमचा कमीत कमी 90% लोक गावातनं, साखर गावातनं आमचा 90% लोक आम्ही इथं येतो आईच्या दर्शनासाठी आणि पालखीसाठी.
हो,
आमच्या गावातून पालखी निघते आमच्या आईची.
बरोबर, माहेर घरात.
माहेर ना आमच्या गावात साखर कोलीवाड्यातनं पालखी निघतो.
हो,
ती 3 दिवसांनी पोचते इथे आणि त्यात पालखी पोचली, बाकी लोक आमची पोरं बिरं चालत येतात पालखीबरोबर बरेचसे.
बरोबर.
आणि नंतर जी पालखी पोचल्यावर जे आमच्या गावातले सर्व लोक म्हणजे कमीत कमी 90% लोक तरी आमच्या गावातले सगळे साखर कोलीवाड्याचे इथे येतात आईच्या दर.
म्हणजे माहेर घरातली पालखी निघते ती एकवीर आईला भेटवायला येत असतात ना?
हां, पहिले आमच्या गावात निघणार आणि नंतर मग माहेर घराकडे निघणार.
हा
माहेर घरनं भेटली का मग आमच्या आपल्या या एकवीरच्या पायथ्याजवळ आपल्या यावरती.
हा, म्हणजे किती वर्षापासून हे करता हो तुम्ही?
हे आता आमच्या 15 वर्ष झाली. ही जी आमची पालखी निघते त्या 15 वर्ष.
15 वर्षापासून ना? चालेल. बोला एकविरा माते की आय माऊलीचा जय मल्हार. चला आता Palkhi sohla झालाय आणि सर्व मंडळी बघा घरी निघाले. आणि आणखी एक इकडे फॅमिली. काय नाव मित्रा? गणेश. गणेश आणि त्यांचं कुटुंब दिसतंय. दाखव फोटो दाखव. एकवीरा आईचा फोटो घेऊन चाललेत. बोला एकविरा माते की जय. चालेल चालेल, चला.